हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत रोज घालण्याच्या डेली वे डेली यूजवाल्या साड्या. बऱ्याचशा बायका रोज घरी साड्या घालत असतात, पंजाबी ड्रेस किंवा जीन्स वगैरे त्या घालत नाहीत. मग साड्या आपण जेव्हा रोज घालतो तर त्या हेवी वगैरे अशा चालत नाहीत. त्यासाठी आपल्याला साध्या सिंपल अशा साड्या, पण लुक त्यांचा थोडा हटके आला पाहिजे, अशा साड्या आपण नेहमीच बघत असतो. आणि त्यांची क्वालिटी किंवा त्या लाईट वेट अशा साड्या ज्या लाँग लास्टिंग पण असतील, दिसायलाही छान असतील, अशा साड्या आपण बघत असतो. अशातच एकदम कमीत कमी म्हणजे दोनशे शहात्तर रुपयात एक साडी अशा या साड्या आहेत, ज्या की सध्या खूप ट्रेंडमध्ये आहेत. यामध्ये तुम्हाला सात कलर भेटतात आणि या लाईट वेट आहेत. ग धुवायला वगैरेही त्या काही टेन्शन नाही आहे आणि एकदम लाईट वेट असल्यामुळे त्या लगेच नेसून होतात आणि तुम्ही कशीही नेसली तरी ती खूप छान बसते. त्याला फुलण्याचा वगैरे काहीही संबंध नाही आणि यांच्यावर कॉन्ट्रास्ट असं blause असतं. या साड्या खूप ट्रेंडमध्ये सध्या चालू आहेत, त्यामुळे तुम्हीही ह्या साड्या ट्राय करू शकता डेली यूजसाठी किंवा मग तुम्हाला जर कोणाला गिफ्ट म्हणून जरी द्यायची असेल तरी ही साडी खूप छान आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. Thank you.